बीड जिल्ह्यात अवैध वाळूची वाहतूक करणाऱ्यावर कडक कार्यवाही करण्याचा इशारा बीडचे पोलीस अधीक्षक नवनीत काँवत यांनी दिला आहे. आज पोलीस अधीक्षक कार्यालयात एक्कावन्न इसमांना बोलावून स्पष्ट शब्दात सुनावले, यापुढे कोणीही वाळूची अवैध वाहतूक करणार नाही. केल्याचे निदर्शनास आल्यास संबंधित विरुद्ध हद्दपार एम पी डी व मोकोका अंतर्गत कार्यवाही केली जाईल. छ सव्वीस इसमाविरुद्ध अभिलेख तपासणी करून प्रतिबंधक कार्यवाही करण्यात आली आहे. बॉन्डचे उल्लंघन केल्यास बॉन्डची रक्कम शासनाकडे जमा करण्याची कार्यवाही करण्यात येईल, असाही इशारा बीडचे पोलीस अधीक्षक नवनीत काँवत यांनी दिला आहे. या कार्यवाहीमुळे बीड जिल्ह्यात कायद्याचा धाक निर्माण झाला असून यापुढे कोणीही अशी हिंमत करणार नाही, अशीही चर्चा आता केली जात आहे. बघूया या पोलीस अधीक्षकाच्या सूचनेनुसार पुढे जिल्ह्यामध्ये वाळू तस्कर.